MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा.
नमस्कार, मी सहाय्यक पोलीस निरीक्षक सखाराम बिराजदार, म्हसवड पोलीस स्टेशन. 4 जानेवारी रोजी आमच्या पोलीस स्टेशन या ठिकाणी कांता बनसोडे नावाच्या व्यक्तीने एक तक्रार दिलेली आहे. त्या तक्रारीमध्ये असा हकीकत आहे की सदर तक्रारीमध्ये कांता बनसोडे फिर्यादी आहेत आणि हे व्यक्ती म्हसवड प्राथमिक आरोग्य केंद्र या ठिकाणी कामास आहेत आणि त्या ठिकाणी नोकरी करत असताना त्यांच्या ओळखीचे किसम सर्जेराव वाघमारे हे वारंवार अधूनमधून त्यांच्याकडे येऊन बसत होते आणि त्यांची ओळख झाल्यानंतर सर्जेराव वाघमारे यांनी एक दिवशी त्यांच्यापाशी असा विषय काढला की त्यामध्ये त्यांनी असं सांगितलं, तुमच्याकडे ती काही रक्कम असेल ती रक्कम ती आमच्याकडे ती एक माझे पुजारी आहेत, मायका देवीचे एक पुजारी आहेत आणि ते काय करतात की तुम्ही जर 10 लाख रुपये गुंतवले तर त्याचे 10 पटीनं अशी रक्कम तुम्हाला पैशाचा पाऊस पडून मिळवून देतात. असं सांगितल्यानंतर ज्यावेळेस त्यांनी सांगितलं त्यावेळेस फिर्यादीला या गोष्टीवरती काही विश्वास बसला नाही. मग त्यावेळेस फिर्यादीने सांगून टाकलं की बाबा माझ्याकडे तेवढी रक्कम ही नाही ना, अशा प्रकारचा या गोष्टीवर माझा विश्वासही नाही. तरीही फिर्यादीने वारंवार त्याच्याकडे येऊन बसून आणि नंतर कालांतराने काही अजून एक 2-3 लोकांना सोबत घेऊन आले आणि फिर्यादीला काहीतरी विश्वास बसावा अशा अनुषंगाने 4 लोकांना घेऊन आले आणि त्यांना समजावून सांगितलं. त्यावेळेस फिर्यादीही अशा पद्धतीचं काहीतरी होऊ शकतं म्हणून त्यांच्यावर विश्वास ठेवला आणि त्या अनुषंगानं मग सगळेजण फिर्यादी पण आमचे पैसे द्यायला तयार झाला. त्यानंतर फिर्यादीनं आणि इतर साथीदारांनी मिळून जवळपास 36 लाख रुपये त्यामध्ये गुंतवणूक केली आणि 36 म्हणजे त्यांना RTGS, phone पे रोख स्वरूपात अशी रक्कम सर्जेराव वाघमारे व मंगेश भागवत राहणार कळस, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे या 2 आरोपींना दिली की त्यांच्याकडून डबलची रक्कम भेटेल म्हणून. मग कालांतराने त्यांनी आरोपीने राहणार कळस, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे या ठिकाणी बोलावून घेतलं व त्या ठिकाणी त्यांनी एक डेमो करून दाखवला की बाबा खरोखर पैशाचा पाऊस कशा पद्धतीने पडतोय असं. तर ह्या दोघांना बोलवलं, आतमध्ये बसवलं आणि बसवल्यानंतर की डोळ्याला पट्टी बांधली आणि समोर असं पैसे ठेवले आणि त्यांना असं भासवलं की बाबा खरोखर अशा पद्धतीचा पाऊस पडू शकतो. तर त्या अनुषंगानं मग त्यांचा विश्वास बसला. त्यानंतर ते परत इकडे आले. इकडे आल्यानंतर आरोपी नामे मंगेश भागवत व सर्जेराव वाघमारे यांनी एके दिवशी त्या गाडीमध्ये 6 बॉक्स, त्या बॉक्समध्ये पैसे आहेत असं भासवून गाडीमध्ये घेऊन म्हसवड या ठिकाणी ज्यांचं गाव आहे देवापूर त्या ठिकाणी त्यांना देण्यासाठी आले. त्यावेळेस त्यामध्ये त्यांना सांगितलं की हे 6 बॉक्स आहेत, त्या बॉक्सवरती पूजा केलेली होती, हळद कुंकू लावलेला होता, हार लावलेले होते. की त्यांनी सांगितलं की सदरचे हे बॉक्स 21 दिवसानंतर उघडे करायचे, आता गेल्यानंतर ओपन करायचे नाही म्हणून ते तसेच घरी नेऊन ठेवले. घरी ठेवल्यानंतर त्यांनी 21 दिवसांनी ते बॉक्स उघडलं तर त्यावेळेस त्या बॉक्समध्ये कागदपत्र असे कागद दिसून आले, कट केलेले कटिंगचे कागद दिसून आले, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचे पैसे नव्हते. त्यावेळेस त्यांना समजलं असं की बाबा आपल्याबाबत असा धोका झालेला आहे. त्यावेळेस त्यांनी आरोपीशी संपर्क केला असता आरोपींनी त्यांना सांगितलं की याच्यामध्ये तुमचं काहीतरी ग्रहदोष आहे, परत आपण 15 दिवसांनी पूजा घालू आणि तुम्हाला पैशाचा पाऊस पडून देऊ, अशा पद्धतीनं त्यांना विश्वास दिला.
पण त्यांना त्या गोष्टीवरती फिर्यादीला विश्वास बसला नाही. मग त्यांनी वारंवार त्यांना पैसे मागण्यास सुरुवात केली. तर पैसे मागण्यास सुरुवात केल्यानंतर आरोपींनी पैसे देण्यास टाळाटाळ केली. त्यावेळेस त्यांच्या लक्षात आलं की आपली फसवणूक झालेली आहे. म्हणून फिर्यादी कांता बनसोडे यांनी 4 जानेवारी 2025 रोजी आपल्याकडे ती भारतीय न्यायसंहिता कलम 318(4), 316(2), 3(5) व महाराष्ट्र नरबळी आणि इतर अमानुष अनिष्ट व अघोरी प्रथा जादूटोणा यांना प्रतिबंध करण्याचे अधिनियम 2013 कलम 3 प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. त्या अनुषंगाने म्हसवड पोलीस स्टेशन तपास करत आहे. नमस्कार.
आता.